Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आलो आपण स्टॉलवरती. आज तर अजिबात आरशात पाहिलं नाही आहे, फक्त असेच केस विचारले आणि बस पळत पळत आले इकडे. तर माहिती आहे का, उशीर झाला घरामध्येच. म्हणजे बोला ना.
काय आहे?
इडली, वडा, पोहे.
इडली, वडा, उपमा आहे?
नाही, उपमा नाही. गरम आहे, सगळं गरम आहे.
आतमध्ये खायला भेटतंय?
आरामाने. आता पेशंटलाच घेऊन जात आहे ना लोक.
मला इडली वडा द्या.
एक प्लेट का पार्सल?
हो.
चालेल. दोन इडली दोन वडा ना? तर तर गिरायक आलं आहे अचानक, त्याच्यामुळे मग थोडंसं अनकम्फर्टेबल होतं. म्हणजे इडली वडा देते ना मी, तर मग ते चटणी वगैरे सांडायला नको असं वाटतं त्याच्यामुळे. तर ते का तसं फक्त आपल्याला काम करायचं आहे आणि स्वतःला बिझी ठेवायचं आहे, चार पैसे कमवायचे आहे आणि टेन्शन फ्री राहायचं आहे. तर अशा गोष्टींना सामोरे जाणं काही माझ्यासाठी वेगळी गोष्ट नाही आहे. तसं मी खूप स्ट्रॉंग आहे, अशा छोट्या मोठ्या गोष्टींना सहजरित्या मी पाठी टाकते. तर गिऱ्हाईकं झालेत पण ऑनलाईनच झाले, कॅश सहसा होत नाही आहे. तर ऑनलाईनच झालेत ते ते तर ठीक आहे, काय हरकत नाही, ऑनलाईन तर ऑनलाईन. तर चला आता माझे पप्पा येतील थोड्या वेळाने, कारण कागदाच्या ज्या प्लेटी असतात ना त्या घरीच राहिल्या. तर त्या घेऊन येतील ते थोड्या वेळाने. कारण काय झालं काल ना, त्या कसं काय राहिल्या काय माहिती पिशवीतून बाय पिशवीतून बाजूला, म्हणजे काल ना मी सगळे भांडे वगैरे इथेच घासून घेतले आणि ते प्लेटी कसं काय चुकून राहिल्यात घरामध्ये. तर प्लेटी नाहीत कागदाच्या, बाकी स्टीलच्या आहेत, प्लास्टिकच्या आहेत. तर ते येतील घेऊन थोड्या वेळाने कागदाच्या प्लेटी. आणि खरं सांगते, आज तर अजिबात आरशात पाहिलं नाही, आंघोळ केली आणि डायरेक्ट केसच विचारले फटाफट फटाफट आणि अजिबात काहीच पावडरसुद्धा लावली नाही, काहीच नाही, टिकलीसुद्धा लावली नाही, टिकली पण कालचीच आहे. तर पाहू आता गिऱ्हाईक कसे येतील आणि आपलं कसं विकलं जाईल पटापट. पाऊस एवढा चालू आहे ना का काय सांगू, जाम पाऊस चालू आहे, रात्रपासून पाऊस चालू आहे. तसं आता कालपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. हे हा इडली वडा पोहा खायचं इथे.
काय आहे? पोहा आहे. पोहा काय?
तर अचानक गिऱ्हाईक आलं, त्याच्यामुळेच मी बंद केला होता. तर चालू आहे हळूहळू गिऱ्हाईक येणं आणि आपला हळूहळू विकणं. तर पाऊस खूप जाम चालू आहे बरं का इकडे, जाम म्हणजे जाम चालू आहे. पावसाचं काही विचारायचं कामच नाही, इतका पाऊस चालू आहे. आणि रात्र दिवस कालपासून पाऊस चालू आहे. असं चालू आहे आपलं. गिऱ्हाईक येत आहे जात आहे. आणि इडली वडा है, पोहा है.
ये नाश्ता में क्या है?
तर हा गरम है.
गरम है.
तर तीस रुपये.
कैसा प्लेट है? डन नहीं, इडली वड़ा मिक्स कर दिया.
खाना है.
हाँ.
तर बस आजच्या दिवस एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.